वांग्याला तर एक वांग दिसाना. नेले काय कोणी खुडून वांगे? बया, लय मोठे मोठे झाड झाले पण वांग्याचा पत्ता नाही बाई.
काय? हा.
आले का तुम्ही?
आणि मग.
बया, वांगे पाहत होते हो भाजीला दोन चार.
हे ते का वांगे आपले का? ते मालक मालकीनबाई ते राहतील ते मालक बसेल.
हा, पार वाळून गेले, त्यांना कोण खातंय?
मारुती तिकडे ते वाळेल का असं ना, पण म्हणते ना.
हम्म.
एक तर आपण आलोय चोरून लपून इकडं.
हम्म.
एक तर जागा गावसा ना आपल्याला.
तुम्हाला कवाचा फोन केला, आताशी उगावले तुम्ही.
I I I I बस बस बस.
बस बस बस. हा. किती वेळ झाला फोन करून?
अरे झाला, पण आता मी नेमकी माझी गाडी पंक्चर होती.
हम्म.
मग पाय पाय आलो, काय सांगते.
पाय पाय?
हा.
पाया.
गाडी पंक्चर होती ना.
हा का?
हा.
गाडी पंक्चर झाली. बरं, मी काय म्हणते, बोला आता पटकन, नका टाइमपास करू.
हा, बोल ना. बरं हे बघ मी
एक तर आहे ना इकडं आजूबाजूला आहे ना.
नाही नाही, इकडे कोण नाही आता इकडं.
हा, कोण नाही, लोक राहते बाबा, तुला काय लागत इड?
या टायमाला कोण येतं इकडे?
हा.
ते वांगेवाले नाही येणार आता इकडं, कोणीच नाही येणार. इकडंच मस्त व्हायचे ना.
मला लय भ्या वाटते बाई.
आता इकडून हालायचं नाही दोन तीन तास.
हा, दोन तीन तास.
गॅप येडपण न करू.
म्हणजे दोन तीन तास काय करायचं?
आणि मग काय करायचं म्हणजे इकडे काय आलो आपण?
ये वांग्याची झाडं पाहिले किती काटे आहे त्यांना.
हा, असू दे, त्यातच माझे येईल.
हा, त्याच्यातच मजा येईल.
आणि मग काही नको येडपण करू म्हणा.
गप बस. मी नाही येणार बाबा वांग्यामध्ये.
मग कुठं मग इकडं असं उघडाव.
उघडे मरू दे तिकडं, आज नकोच.
हा, आज नको. आणि आज तुला काय बे वाटून राहिलं काय?
मला एक तरी झोप येऊ राहिली.
तुला झोपच काची ग एवढी?
नुसत्या डोकल्या चालले.
हा ना.
हा, झोप मा मांडी म्हणा ना.
मग झोप मा मांडीव.
नाही नाही, गेली टिंग.
काय दिले, लय झोप आली?
अहो, नुसत्या डोकल्या चालल्या.
हा का?
हा.
बरं मास कर, झोप मा मांडीव.
मांडी वा.
हा, टेको डोकं.
हा, नका बाई.
अरे को आ- आता इकडे कोण पाहायला?
हा, कोणी पाहिलं म्हणजे म्हणशील त्या बाबाच्या मांडीवर डोकं ठेवून ती शांती झोपेल.
हा, झोप झोप आवर, काही नाही.
नका बाई.
इकडं कोणीच नाही पाहायला, मी थापते तुला, आवर झोप.
हा.
हा, ठीक आहे. झोप आवर. नाही, तू झोप थोडी झोप.
बाई. असं आता जर अशी झोपले ना तुमच्या खांद्यावर, लगेच झोप लागून जाईल. कुठे खांदा कुठे?
हा, झोप ना, झोप नाही काय. हा, झोप.
बाया, थोडा वर करा ना.
अच्छा, आयला तुला तर टेका द्यावा का काय आता?
हा.
काय मा कांदा काही जातोय आवर.
खाली जातोय.
म्हणून म्हटलं तर मांडीवर झोप.
हा, तुम्ही बुट्टे आहे ना, म्हणून खाली जातोय.
हा. म्हणून म्हटलं मग झोप मांडीवर.
नाही, असं करा, असं उंच करा.
बरं, हा, आवर.
इकडं कुठं करू राहिली?
हा, बरं मी काय शांती, काय तुझे गाल आहे ग.
हम्म. <laughs> हा ना.
हा. लय मऊ मऊ आहे ग.
हो ग बसा, हात काढा, कोणी पाहिल.
हा. हा, इकडं कोरे पाहायला
कोणी पाहिलं म्हणजे उगाच आपलं.
कोण्यावर. बरं एक पप्पी दे मला, चल.
हम्म. हा, पप्पी नाही बाई, मला लय झोप आली ग बसा आता.
पप्पी दे. अगं द्या ना, पप्पी द्या ना.
झोपू द्या आता मला ग बस.
आता का आता झोप, आता आपण झोपायला आलो की इकडे, तूच सांग, झोपायला आलोय का? हा, का ग?
हम्म.
झाली का झोप? कोण आहे तुम्ही?
काय?
बापरे.
काय करता इथं?
हा?
ते वांगे वांग्यात इड हे गे- साप साप गेला, साप गेला का हो?
हा? वांगे न्यायला आलतो वांगे.
वांगे चोरायला आलते का तुम्ही?
नाही, चोरायला नव्हतं आलो.
नाही चोरायला नाही. ओ, साप साप.
हा हा
वांगे साप गेला.
हा इकडं वा इकडं वा इकडं वय वय बाई.
इकडे इकडे वा, इकडे वा, इकडे इकडे गेलाय तो, इकडे गेला, इकडे हो इकडे या. हे काय उगा चावला बिवला तर काय डोक्याला.
आम्हाला लय बी वाट राहिलं बरं तर आम्ही मध्ये घुसलो नाही.
हा मर्दिक बाय, या इकडे, या इकडं.
तुम्ही ना काहीतरी खोटं बोलताय, मला ना कळालं तुम्ही ना वांगे चोर आहेत, आता कळालं मला.
आ
कोण
हा अहो माझं वावर आहे.
तुमचे वांगे आहे का हे?
तुमचं आहे का?
हा का बाया, आम्हाला काय माहित.
मग तुम्ही कुणाला विचारून बसले? कुणाला विचारून बसले? थांबा, माझ्या नवऱ्यालाच बोलवते.
अरे बाई ऐक ना,
थांबा
काय?
मी काय म्हणते, अहो आबा
थांबा थांबा, नाही शांत बसा.
अहो वावरात बसते काय तुमचं
ते
हॅलो, शांत
काही चोरलं नाही ना आम्ही.
आम्ही काहीच नाही घेतलं, वांगे नाही घेतले आम्ही.
बसा.
हा
अहो लवकर या हो वावरात जरा, या जरा लवकर या.
अगं बाई मी काय सांगावं तुम्ही,
पण तुमचं काय तुमचं काय आम्ही चोरलं का बाई सांग ना.
हं, बघू बरं कुठं वांगे.
आम्ही एक हा अहो वांगे कुठं ठेवलं?
काहीच नाही बाई. आता वाघे कुठे असतात? हातात नाही खिशात नाही बाई.
अहो पाना कुठंच वांगे नाही.
आम्ही फक्त बसेल होतो.
तुमचं दाखवा होते.
तिला ना आ- माया दाखवतो या या नाही नाही
हा श- या बा हाय का कुठं? आ?
ते झाका बरं, झाका लवकर.
काय
लाज नाही वाटत का
अहो तुम्हाला असं म्हणतो ते असं झटकून दाखवा, वांगे नाहीये बा असं.
पण मग आता वाघे नाही तुम्हाला तो तुमचं दाखवा म्हणून म्हणलं.
तुम्ही पोट काल दाखवू राहिले?
बावळट?
मग काय पोट दाखवा म्हणले का?
नाही नाही ते बाई म्हणा ना वांगे.
का बसा.
अ पण तुम्ही इथं बसल्याच कुणाला विचारून आणि लाज नाही वाटत?
हा
ए बाई, तुझा काही नवरा आहे का? हा
हा हा हो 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 आम्ही नवरा बायको.
<laughs> नवरा बायकोच आहे.
मग तुम्हाला तुमचं वावर नाही का चुम्मा चाटी करायला? आमचंच वावर दिसलं का?
नाही ना काय होत.
हो अहो काय झालं, आम्ही लय लांबून आलो ना, लय ऊन होत ना, मग आम्ही थोडं निवारायला बसलो इकडं.
हा हा थकलो. हा.
काय ग, कोण आहे ते?
वांगे चोर आहेत.
वांगे चोर?
हा, आपल्या वावरात आलेत आणि वांगे चोरलेत.
अ बाई तुम्हाला दाखवलं कुठे चोरले सांगा बरोबर.
अहो आम्ही दाखव
तुम्ही लपवले असतील कुठं तरी.
अय अय वांग्या वांग्या चोरायला आला का तू? होय रे.
वांगे.
वांग्यान वांगे चोरला आला का?
हा
नीट बोल
अहो क-
नीट बोल माझी.
भाऊ नीट बोल.
मग काय करीत होत तुम्ही इथं?
मी
अरे आम्ही फक्त बसलो होतो रे गप्पा मारीत.
अहो बसले पण कसे होते माहिती का, एकदम असे कपल टाईप बसले होते.
हा,
अं, काही
तुम्हाला काय गार्डन वाट वाटलं काय माझं वावर म्हणजे? वय गार्डन वाटलं?
आ- अहो थोडं हिरवळ होत ना माग,
हा हा
हा,
म्हणून आम्ही थोडं बसलो का हो?
हा इकडून डोंगर तिकडून
हा
अहो पण ह्या वयात तुम्हाला हे सगळं करणं शोभतं का?
अहो या वयात काय आम्ही नवरा बायको आहे ना.
नवरा बायको आम्हाला काय.
आणि नवरा
हा
हा हा नवरा बायको नवरा बायको
बायको मग घर नाही का तुम्हाला? घर नाही?
हा
काय झालं आमच्या घरात आहे ना जागाच नाही हो.
घर नाही का?
काय झालं सुना मुलं चार पाच आहे
हा,
हा
त्याच्यामुळे आम्हाला भे- जागाच भेटत नाही घरात.
पण मला काय म्हणायचं, या म्हातारपणात काय गरज आहे का या असे चाळे करायचे?
आणि नातू राहते आमच्या शेजारी.
अहो आम्ही चाळे काहीच नाही केले, फक्त आम्ही थोडं मनातल्या गोष्टी सांगत होतो आहे ना.
काहीच नाही बोललो फक्त बस. हा बस.
हा हा
कुठं वांग्यात का? हा,
नाही इकडे कडाला मध्ये नव्हतो.
कडाला होतो आम्ही.
बरं झालं झोपले नाही तुम्ही, काटे
बाई
नाही हो.
घुसले असते आखे पॅन्टीत.
हा
हा
हा, वांग्यात झोपले नाही बरं झालं.
नाही झोपलो नाही आम्ही.
हा बसेलच होतो आहे ना.
आता भाऊ बसलच होतो बसलच होतो.
हा
काय ग बाई,
नेमकं झोपायचा टाइम होता पण तेवढं ती बाई आली.
हा
काय
झोपायचं होतं का?
हा
नाही नाही म्हणजे झोप झोप लागली होती पण
काय रूम वाटली का काय?
हा झोपलं नाही असं.
आम्ही झोपलो नाही. आम्हाला घर आहे ना पडेल एवढं, इड काला झोपू तवा आम्ही.
हा
बरं झालं मीच बघितलं, कुणी जर बघितलं असतं तर म्हंटले असते बाई ह्यांच्या वावरात ना लपडे छपडे चालतात, ह्यांना लाज कसे नाही वाटत.
हा. लोक म्हणले असते पैसे घेते ते, असं वाटलं असतं.
हा.
अहो नाही हो, काही गैरसमज नका करून घेऊ लोकांना, काय लोक काही बोला त्या घोड्यावर बसून तुम्ही.
पण लाजा वाटले पाहिजे ना राव, असं उघड्यावर ब- बसले तुम्ही. हा
नाही आम्ही कुठे करतो तसं काही नाही.
हा
हा सगळं बिनलाजच दिसतोय तुम्हाला भाऊ.
अहो म्हणजे असं कुठं निवारायला बसतोय आम्ही कुठे
कुठं करतोय?
हा.
बी, असं त्यांचं म्हणणं आहे.
आडोसा बिडोसा नसेल तरी चालतो आम्हाला.
तोंड तोंडाकडे बघूनच वाटतंय मला ह्यो किती दलिंदर ती माणूस आहे.
नाही अहो मानावराचा स्वभाव
आम्ही नवरा बायको
हा
लय भारी.
आहे आहो.
अहो मी काय म्हणते, हे सगळं ठीक आहे ह्यांचं लपडी छपडी, पण मला वाटतं ह्यांनी खरंच वांगी चोरली.
अय बाई काय सांगू राहिली नवऱ्याला तुला?
वांगे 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 चोरले का तुम्ही?
वांगे पण चोरून कुठं ठेवणार आहे?
अहो
परमा नवऱ्याने दाखवलं ना सगळं.
दाखवले तुम्हाला सगळं सांग.
हा
जरा बघा इथं तिथं पिशवी वगैरे काय दिसते का?
काही दिली नाही ना कोणाकडे गोणी बिनी?
पाहून घ्या पाहून घ्या पाहून घ्या तुम्ही. नाही हो नाही. अहो त्याला कोणता लय भाव आहे वांगे चोरायला.
नाही हो बाई, अहो आम आमचे
हा? दोन रुपये पावशेर वांगे चालले.
तसं काही नाही, फुकटचं म्हणले ना काय अं,
हा
हा फुकटचं बोललं ना लोक लय फुकटे असतात,
नेत असते. हा
अहो बाई आमचं पेटलं तर इजणार
येतात आणि घेऊन जातात.
हीच ना रे बाई.
नाही का हो? असे वांग्याचे वावर.
मग तुमचं पेटणार तर विजणार नाही, मग तिकडं तर पडायचं ना, आमच्या वावरात कशाला आलते?
हा तिकडेच तुमच्याच वावरात पेटा ना मग, इथं काय आले पेटायला जळायला?
तिला सोना मला सोना मला होते आमचे.
हा ना.
घरात सुना मुलं असतात, वावरात सुना मुलं असतात, मग इथं का नाही आले तुमचे सुना मुलं? तेव्हा काय झोपले होते का ते?
अहो काय झालं फिरत फिरत आलो.
बरं येऊ का आम्ही?
येऊ का?
हा
हा या या, नाही तर थांबा, आज रात्री थांबले असते मुक्कामाला.
हा न- नाही नाही
घ- घरात तुमच्या अडचण आहे ना तुम्हाला?
हा झोपा इथं वांग्यात.
होय
थांबत आहे.
हा बसा.
आणून देतो ना तुम्हाला.
हो काय माणूस आहे, थांबते का म्हणतोय.
थांब ना.
हा थांब थांब, मी गादी
हा नाही नाही चला.
ते म्हणतात
आणून देतो गादी.
अहो चला ना. अहो काय
गादी आणि एखादा अंगोर घ्यायला आणून देऊ का?
गादी आहे का?
हा आहे ना.
हे गादी ते आणून.
थांबता का?
चला तुम तुम्हाला एक सांगते, इकडे या.
शांती थांब ना.
अहो इकडे या.
हा.
तुम्हाला काही कळतं का?
काय?
हा कुशाल म्हणत्या गादी देतोय न तो झोपायला, लाज आहे का तुम्हाला?
अरे उलट सहकार्य करू राहिले आपल्याला.
काही डोक्यात फरक पडेल का? इकडं का वावरात झोपत का? बरं झालं त्यांना कळालं नाही आपण खोटं सांगितलं नवरा बायको आहे. त्यांना जर कळालं असतं यांच्या दोघांचं लफडं आहे, लोक गावभर करीत एवढं असलं तर एवढं सांगा द्या, काय आकलीचा भाग आहे का नाही? हा आणि खुशाल झोपायची तयारी झाली.
म्हटलं
या बाय मी ना तुम्हाला सांगते, तुमचे प्रेम कमी करून टाकील बरं का, मी तुमचं संग राहणार नाही आजपासून. तुम्ही असं कुठं आणत असतील या बाय जायचं असलं ना सरळ चांगल्या ठिकाणी नाही.
नाही, असं नको असं नको.
हो ते आले.
संपते का नाही तुमच्या आजच्या दिवस मीटिंग?
हा अं, नाही नाही आम्ही जा मानावरा नाही
हा का पोलिसाला फोन करू?
नाही नाही आमचं
हो पोलिसाला काय.
अहो थांबा थांबा, फोनच करा.
अ बाई
मला वाटतंय नवरा बायको नाहीच येत, यांचं लपड आहे शंभर टक्के.
अहो आम्ही नवरा बाय.
नाही नाही
हा
हा
फोन कर पोलिसाला,
नाही हो नाही पोलीस अहो
नाही आम्ही चाललो.
फोन कर फोन कर फोन कर.
आम्ही चाललो.
अहो पाहता कुठं, इथं थांबा.
अहो चाल.
ओ, मला खरंच वाटतंय काहीतरी गेटमेट दिसतंय बर का.
लप लपडच असणार शंभर टक्के यांचं.
हा नवरा बायको असले असते तर एवढे घाबरलेच नसते ते.
अय, ते को- कोणाच्या मकात घुसू राहिले तर ते शिरपतरावच्या मकात.
अगं बाई थांबा,
अय!
भया पळाले तर इतका दम लागला मला.
शांती. हा
भया त्या बाबा मागून म्हणत होता पोलिसांना फोन करतो, बरं झालं केला नाही.
हा ना.
ए बाबा मी आता जाते बाबा निघून, तू एकटं ना इकडं तिकडं आणि तो मला अं, धड काही अं, काय आता डोकं चाला ना मात.
नाही नाही नको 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 हे बघ मी तुला सोडणार नाही, घाबरू नको.
हं हा सोडणार नाही, इकडं तिकडं लपत नको बाबा, ठेवू मला तू.
हे बघ शांती, बरं आता जाऊ दे. ठीक आहे आता. बरं आता ते गेले तिकडे, बरं ते आता आपण दोघं तिकडे कोणी ना कोण नाही.
हा
बरं जाऊ शांती, तू मला लय आवडते पण बरं का, खरंच शपथ.
हा मी तुला लई दिवसापासून आवडते, ये मला माहिती आहे.
हा ना.
तेच तेच नको, दुसरं म्हण काहीतरी.
हं, पण मी काय म्हणतो, मला एक पप्पी दे ना आता.
ते सुद्धा मला माहिती आहे, तू कवाय पप्प्याच मागत राहतोय, दुसरं वेगळं काहीतरी सांग, नुसतं तेच तेच चालू राहते तो.
मग चल घेऊ, चांगल्या कामाला काल उशीर करते मग.
काय नको बाबा, मरू दे तिकडं.
चल घेऊ आवरून टपकन आपले, येणं कोणीच नाही, घेऊ चल उठ. नको मला दमच नाही ना शांती आता, नको लोक नुसतं पाहणे होईल नुसते आपल्या, माहिती का.
हे गप. हा का?
हा चल घेऊ पटकन, झोप इकडं, झोप इकडंच.
हा झोप ना.
हा घेऊ आवरून टपकन आवर.
कुठं गेले काय माहित ते. ओय बाहेर ये रे, दगड घे का दगड घे.
बघा.
हा
हो सोडा ना आता, सोडा आता.
अगे थांब गे. ए नाही नाही नको, ऐकच आहे ना.
हो ग बसा ना बाई, कोणी पाहिल ग बसा, बास ना आता.
अरे कोण आहे पाहिलं इकडं? थांब ना थोडं राहिले, थांब ना, थांब गे थोडं राहिले, थांब गे, थांब ना थोडं राहिले,
गबरा सोडा ना पाहिजे. ऐ बाबा बाबूराव काय अशी करू राहिले?
थांब ना थोडं राहिले, थांब ना. काय
ऐ बाहेर ये, बाहेर ये नाही वांग्या
बाहेर या लवकर.
इकडे. तुला आमचंच वावरण झोपडी भेटते का रे?
आ
होय रे.
चल बाई बाहेर चल.
हा ही झोपडी कोणाची? आमचीच ना कोपी.
तवली का?
मला काय म्हणायचं, तुम्हाला घरातून हाकून दिलं का खरंच तुमचं लफड आहे? सांग बरं आम्हाला एकदा. हा
ते आम्ही नवरा बायको आहे ना,
नवरा बायको आहे.
नवरा बायको आहे, मला सांगा तुम्हाला घरदार नाही का? तुम्हाला कधी खोली नाही का सेपरेट? तुम्ही लोकांच्या वावरात हिंडला कशाला?
आम्ही आम्ही खोलीतच चालत आहे ना हो.
खोलीत चाललो होतो
कोणाची काय खोलीत चालली होती?
तिकडं आमच्या घरी, घरीच आहे.
आमच्या खोलीत घरी.
मग इथून रस्ता आहे का तुमच्या खोलीला?
हा
नाही थोडस बसलो होतो ना
हा, अहो किती बसते तुम्ही?
थोडं
थोडं थोडं म्हणून किती वेळ बसणार आहे? पूर्ण रात्र घालवणार आहे का?
अहो गारव्याला बसलो होतो
बरं
गार.
थोडं.
गाव कोणत्या गावचे तुम्ही?
हा
ते आंबेवाडी.
आम्ही
तुम्ही
आंबेवाडी, ते आंबेवाडी
हा?
म्हणजे एका गावचे नाही तुम्ही, आहे की नाही?
नाही आंबेवाडीचे
हा आम्ही
असं
नवरा
एकाच गावचे एका.
होय.
बायको आहेत ना तुम्ही?
नवरा नवरा बायको.
अरे आंब्यान धाब्या, हा तुमचं लपड आहे ना, खरं बोल ना बाबा. हा इकडं मोबाईल.
तुम्ही खरं बोलता का? लावू पोलिसांना फोन.
आहो नका, मी काय आम्ही
बरं मी काय ऐका ना,
एक काम
काय
बरं मी काय ऐक ना,
करतो आता पोलिसाला बोलून घेतो.
आहो नाही, ऐका ना ऐका ना, तुमच्या पाया पडून.
हे नका हे दादा हे हे हवा तो पाय पडतो.
नाही नाही बोलूनच घे.
बरं खरं सांगत तुला, ऐक ना खरं सांगत, पोलिसाला फोन नका करू.
हा सांग सांग पटकन सांग.
बरं ऐक ना ऐक ना, आमचं दोघांचं खरंच लफड आहे बरं का.
हा आहे ना,
हा, सांग नको आणलं फक्त.
वाटलंच होत तुमच्या तोंडाकडे बघून.
आता इकडं पुढे तो काय येणार नाही इकडं, हा?
मग कुठे जाणार?
दुसरीकडे जात जाईल.
हा ना,
हा हा बघा तिथं मग काय तिथं जा बर का.
हा, इकडे जागा आहे ना.
हे बघा आम्ही सोडलंय तुम्हाला, दुसरे
हो हो.
काय बिनलाज माणूस आहे, मी सांगते तर हा म्हणते अजून.
हानतेन काय बाई. हा पटायला पाहिजे ना तुम्हाला.
अहो आमचं आजकालचं नाही ना, पस्तीस तीस चाळीस वर्षापासून.
मग अजून ना तुमचं तरुण दिसतंय प्रेम आहे की नाही?
हा मग आता हो.
बाई तुमचं लग्न झालंय ना?
अं, हा झालंय
नवऱ्याला सोडून हे धंदे करता का?
ते.
ते जाऊ दे आता, कसं तुम्ही घ्या ना समजून तुम्ही पण आता.
तुमचं झालंय का लग्न?
हा मग मला पण जवळजवळ नातू आहे.
अरे वा, तरी तुमचा काय अजून जिरला नाही आहे की नाही?
छान छान,
आता काय
हा
चांगले दिवे लावताय छान.
जिरायचं काय, माणसाचं मन राहते ना हो.
हा ना,
तुम्हाला जे दिवे लावायचेत ना दुसऱ्यांच्या वावरात जाऊन लावायचे, नाही तर तुमच्यावर लावायचे, आमच्या वावरात यायचं नाही.
चला निघा पटकन, नाही पोलिसाला फोन करीन ना.
निघा इथून. आता इथं कुठं दिसले ना ह्या
नाही नका.
हा
माकेत आणि त्या माकेत तुम्हाला तिथं येऊन मारीन.
हळू ये, हळू ये.
काय माणसं आहे भो, हे लाजा वाटत नाही तर.
बिनलाजेत, निव्वळ बिनलाजे.
वांग्यातून हाकून दिले, इकडे घुसले कोपीत लगेच.
आणि तिकडं ना तर आत घुसल्यात फार.
मला वाटतंय ते ना त्यांचं काम केल्याशिवाय मला वाटतं घरी नाही जाणार ते. ते कोणाच तरी उसात मकात कशात तरी घुसणार शंभर टक्के. हा
जाऊन द्या आपल्याला काय.
जाऊ दे, हा घुसाना जाय ना पुढं. चल आपलं, चल घरी.
हा.
हा चल.